नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. चोरून चोरून काय खाऊ राहिले? नाही नाही, खात नाही आम्ही काही, भाजी निवडतो. काही खात नाही आहे, भाजी निवडते भाजी. <laughs> झालं का जेवण? अमर दादा हॅलो हाय. पियुष दादा हाय. पोट भरून? नाही नाही नाही, खाऊन नाही राहिली मी काही. <laughs> भाजी निवडत आहे बघा. महेंद्र दादा हॅलो हाय. काय तुमचं? मुकेश कुमार जाधव, 1599च्या मेंबरशिपमध्ये काय असतं काय माहिती? मेंबरशिपमध्ये ज्यांना मेंबर करून ठेवले आहे त्यांना ते मेंबरशिपचे हे दिसतात घेतलेलं व्हिडिओ.
शैलेश भारती हाय, नमस्कार. आम्हाला पण सपोर्ट कर. बरं. ओनली मेंबरशिप केलेले व्हिडिओ जे आहे ना, ते फक्त मेंबरशिपवाल्यांना दिसतात. से हाय, हॅलो. बोला, कमेंट करा. शिवराय दादा, झालं का जेवण? चला, लाईक केला आहे, कामात आहे. बरं बरं, ठीक आहे. सुट्टी नाही का आज? ड्युटीला आहे का दादा? नमस्ते दीदी जी, नमस्ते नमस्ते, स्वागत है आपका लाइव में. खान फॅमिली, हेलो. बोलिए, स्वागत है लाइव मध्ये. और सुनाइए जी, आप कहाँ से हो दीदी जी? मैं पुणे से हूँ. आप कहाँ से? Hello miss India. Miss India कौन है इधर? मैं नहीं पहचानती मिस इंडिया को. संदीप दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. बालू दादा से हाय. झालं का सर्वांचं जेवण? काय मग? मैं राजस्थान से हूँ जी. ओके. बिना वांग्याचं भरीत कसं बनवायचं? बिना वांग्याचं भरीत, टोमॅटोचं भरीत बनवा मग. बिना वांग्याचं बनवायचं असेल तर टोमॅटोचं भरीत बनवा मग, बिना वांग्याचं बनवायचं असेल तर. ताई साहेब, जय शिवराय. जय शिवराय दादा, जय शिवराय. मी पण पुणे. अच्छा, विठ्ठल दादा से हाय. <laughs> बोला बोला. विहिरीत आहे, मोटर चालू आहे. नाही, 88 फूट खोल आहे विहीर. वरती गेलं की. बरं बरं, ठीक आहे, करा तुम्ही आरामात, सावकाश करा बाबा काम. ठीक आहे ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. गणेश मोरे दादा नमस्कार. आज लेट चालू केली थोडी लाईव्ह. थोडा वेळ घेणार, जास्त वेळ नाही घेणार आहे. Ganpati Bappa Morya. God bless you always, take care. Thank you so much.
हाय ताई, स्वराज्य चहा ऑफिशियल, नमस्कार. स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बिना त्याग किए कुछ भी नहीं मिलता, सांस लेने के लिए भी सांस को छोड़नी पड़ती है. हाँ, एकदम बराबर है. <laughs> कुछ ना कुछ तो कुछ पाने के लिए कुछ ना कुछ तो छोड़ना पड़ता ही है. बरोबर आहे. ताई, आमचं प्रमोशन कधी करणार मग? करू करू तुमचं प्रमोशन. अकोल्यामध्ये आल्यावर, शेगावला आल्यावर. मनीष दादा से हाय. जय श्री राम, जय श्री राम. त्याग वही करे जहाँ उसकी कद्र हो. दोपहर में दीपक जलाने से अंधकार नहीं, दीपक का वजूद खत्म हो जाता है. बरोबर आहे. अस्मिता ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. से हाय. बोला सर्वांनी, स्वागत आहे सर्वांचं. भाजी निवडते मी आज. आज काम करता करता लाईव्ह घेते बरेच दिवसानंतर. बोला, कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. लाईक डन 3 number, thank you so much. Asmita ताई बोला, झालं का जेवण? काय होतं मग आज संडे स्पेशल? बोला सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. हॅलो, तुम्ही काय करताय? मी भाजी निवडते दादा, भाजी निवडते मी भाजी. मुझे क्या पता कब होएगा, तो होएगा होएगा. थांब एक मिनिट, मला ब्राईटनेस वाढवू द्या अजून. माऊली, जेवण झालं का? आज काय बनवलं होतं जेवायला संडे स्पेशल? आज मी दहीवडा बनवला होता. दहीवडा खाल्लाय. दहीवडा आवडतो का तुला?
संडेच्या दिवशी आम्ही ना सकाळी नाश्ता बनवतो, वेगवेगळं बनवतो. संडेच्या दिवशी, संध्याकाळी स्वयंपाक असतो आमचा. ओके माऊली. संडे स्पेशल आमचं सकाळी काही ना काही राहते वेगवेगळं. नेटवर्क प्रॉब्लेम आहे काय? नाही नाही, लाईट गेली, लाईट. लाईक केलं ग. हॅलो रुपाताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. Thank you so much like केल्याबद्दल. जेवण झालं का तुमचं? हो हो, जेवणमध्ये आज मी मस्त दहीवडा खाल्लाय. तुमचं झालं का जेवण? नमस्कार रुपाताई. नेटवर्क इश्यू नाही आहे आपलं, काय म्हणतो बा, लाईट गेली ना म्हणून गेलं कटलं. दहीवडा खाल्ला नाही कधी कोणी तुम्ही? छान लागतो, भारी लागतो खायला. प्रफुल्ल दादा नमस्कार, डोलू नमस्कार, से हाय. झालं का जेवण तुमचं? झालं का प्रफुल्ल दादा जेवण? आज थोडं लेट चालू केली लाईव्ह. हे चालू होतं, टीव्ही चालू होता, मग लेट चालू केली. आता हे गेले थोडेसे बाहेर, मग मी चालू केली लाईव्ह, नाहीतर करणार नव्हती मी आज लाईव्ह चालू. Dolly Rathod, hello hello, hi. हो, माझं जेवण झालं. रामकृष्ण हरी माऊली, जेवण झालं का? से हाय डॉली. ही कोण आता नवीन? कोलीवाड्याची शान. हॅलो नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कोलीवाड्याची शान. प्रफुल्ल दादा मध्ये रूपाताई नमस्कार. काय बनवले जेवायला आज? काय करताय ताई तुम्ही? मी का, मी भाजी निवडते ताई, तांदूळाची भाजी, चवळीची भाजी. से हाय, से हाय. रामकृष्ण हरी ताई, जेवण झालं का? रेखाताई, कोणती रेखाताई? आज कल्याणी आज काळी का दिसतेस? येडा, काळी कुठे दिसते मी? येडा, नाव काय तुमचं येडा? होय होय. प्रफुल्ल दादा नमस्कार. शरद दादा हॅलो हाय. झालं का जेवण ओमल दादा? हो, जेवण झालं माझं. कोलीवाड्याची शान, तुमचं नाव काय आहे? ताई आहे की दादा आहे तुम्ही? छान दिसते तो. हो का? ब्लर दिसते का तुम्हाला? ब्लर दिसत असेल ना? आज मी दोडक्याची भाजी बनवली. नाही, आम्ही संडेच्या दिवशी मी स्वयंपाक नाही करत सकाळी. संडेच्या दिवशी आमचा नाश्ता आहे, काही ना काही नवीन नवीन आयटम बनवत राहतो आम्ही. <laughs> एक संडेच राहतो ना तेवढा वेळ.
कुठे राहता तुम्ही? मी पुण्याला राहते. देवीदास मापारी, खामगाव, जिल्हा बुलढाणा. शिवराय. Okay okay. जय शिवराय देवीदास दादा. रुपाताई नमस्कार. हो, रेखाताई आहे कोलीवाड्याची शान. अच्छा. रेखाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. फर्स्ट टाइम आलात तुम्ही माझ्या लाईव्हला. अक्षय दादा हाय. रेखा, सॉरी, रेखाजी लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. शुभेच्छुक तुमचा लाडका अक्षू. हाय अक्षू, झालं का जेवण? <laughs> रेखाताई नमस्कार. कात्रजमध्ये कधी आल्यात का? कात्रजमध्ये हो, आलेली आहे मी. 14 number like done, thank you so much. <laughs> ताई कुठे राहते तुम्ही? पुण्याला राहते. <laughs> अक्षयदा नमस्कार. ताई कुठून बोलत आहे? पुणे. आमच्या ताईसाहेब आहेत त्या. हो का? बरं बरं. ताईसाहेब नमस्कार तुम्हाला पण माझ्याकडून. से हाय विजू दादा नमस्कार. कात्रज, कर्जत. अच्छा, कर्जतला नाही आले, मुंबईला नाही आले मी कधी. सॉरी मिस्टेक, चुकीचं नाव वाचलं मी. कर्जतला नाही आले मी. Sub done, thank you so much. तुमचं पण चॅनल आहे का रेखाताई? Say hi. Hi madam, hello. आज थोडी भाजी निवडता निवडता करताय ना थोडं. <laughs> अथर्व काय बोलतो तो? कोणता अथर्व? रुपाताई नमस्कार. अक्षय झालं का जेवण? प्रफुल्ल दादा, रेखाताई झालं का जेवण? स्टेटस फॉर एव्हर हॅलो. कुठे राहता, कुठे आहात? मी पुण्याला आहे दादा. ओके. कमेंट्स सुटल्या का तुम्हाला? विजू दादा, ताई नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. अथर्व काय माहिती काय म्हणतोय तो, विचार त्याला काय म्हणतो. रेखाताईंचे चॅनल आहे. हो का? हो हो आहे. कोणतं आहे चॅनलचं नाव? या कधीतरी आमच्याकडे रिसोर्टला. ओके ओके, येऊ नक्कीच. भाजी निवडते ना मी. आज काय जेवली तू डॉलू? सांगितलं ना मी, दहीवडा खाल्ला. दहीवडा दहीवडा. या कधीतरी आमच्याकडे. काय जेवलीस तू आज? काय जेवलीस तू आज? सांगितलं दहीवडा दहीवडा. रुपाताई जेवण झालं का? स्वयंपाक आमचे साहेब उठा लेट म्हणतात दहीवड्यात बनव, मग बनवला. अरे डबल कसं आलं तुला माहीत? हेच नाव आहे त्यांच्या चॅनलचे आणि लाईव्ह लाईव्ह पण असते. बरं बरं ठीक आहे ताई, तुम्ही कमेंट टाकून ठेवा, मी तुम्हाला रिटर्न करेल. ठीक आहे. डॉली हॅलो. <laughs> संजय दादा हाय. हो का? घरी बनवलं? हो, घरी बनवला. दाखवू का तुम्हाला? आहे थोडासा उरलेला, थांबा दाखवते मी ना. त्याच्यामध्ये मिक्स करून ठेवला पण दह्यात ठेवला. थांब दाखवते. थोडासा आहे उरलेला, दाखवते मी. उरला म्हणून दाखवते.
त्याच्यामध्ये हे टाकायचं राहिलं मी. हे बघ, दिसतोय का? डायरेक्ट दह्यात 3 वडे उरले होते, दही उरलं होतं, मग डायरेक्ट मी वह्यात ह्यात टाकून ठेवलं. याच्यावर अजून तिखट टाकून घ्यायचं. हा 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 मस्त लागते. अजून तिखट टाकायचं आणि थोडंसं चाट मसाला आणि जिऱ्याची पूड. हे बघा, बनवलं होतं, घरीच बनवलं मी मगाशी. ठेवतो. एक मिनिट. कमेंट केली आहे. बरं बरं, ठीक आहे, मी चेक करेल. अक्षू दादा, like done, thank you so much. झालं का अक्षू जेवण? श्रेया, बहू अपनी सास के पास जाती है और कहती है, माँ जी कल रात मेरा उनसे झगड़ा हो गया. सास, कोई बात नहीं, ये तो हर पति पत्नी में होता रहता है बहू. <laughs> वो तो मुझे भी पता है, पर ये बताइए अब लाश का <laughs> अब लाश का क्या करें, क्या करेंगे? <laughs> छान आहे. हा हा आहे मी. हा खाल्ला आहे मी. हा मग तेच तेच आहे दहीवडा. छान छान. या मग खायला सर्वांनी. खूप छान बनवलं आहे. हो, छान. त्याला ना 2-3 वेळेस ना पाण्यातून काढायचं माहिती आहे का? 2-3 वेळेस जर पाण्यातून काढला ना, त्याच्यात तेलकटपणा पूर्ण निघून जातो आणि छान स्पंज येतो त्याला. हाय कार्टून. हॅलो अक्षू. बरं ताई, येतो परत. बाय. बरं बरं. दत्तात्रय दादा असे हाय. नको राखू, खाऊ वाटतं मग. <laughs> बरं बरं. प्रफुल्ल दादा बाय. हिंदी में बोलो मॅडम. ओके बोला. ओके ओके रेखाताई. प्रफुल्ल दादा ओके. रेखाताई या परत. हे मराठी अप्लिकेशन है क्या? काय का मराठी अप्लिकेशन? राणा दादा नाही आला का? मी अगं मी आत्ताच लाईव्ह चालू केली, लेट लाईव्ह चालू केली मी. ओके बाय रेखाताई. Thank you so much supporting comment. जय श्री राम जतीन भैया. Thank you, thank you Akshu, thank you, thank you. कहाँ से हो? मैं पुणे से हूँ. Supporting comment, thank you, thank you. Chetan दादा से हाय. करा तुम्ही सपोर्टिंग कमेंट.
मागच्या रविवारी पावभाजी बनवली. त्याच्या मागच्या रविवारी काय बनवलं होतं? एक दिवस कोथिंबीर वडी बनवली. दर रविवारी काही ना काही बनवते. डोसे बनवले होते, डोसे. संडेचा दिवस कसा फ्री राहतो ना, मग काही पण बनवून खाऊ शकतो. दररोज तर आपण भाजीपोळी खातोच. Hi Kalyani, how are you? Hi, hello, fine. Sandeep दादा, thank you so much Akshu, supporting comment केल्याबद्दल. Thank you, thank you, thank you. तू काही केलं जेवण अक्षू? कसली भाजी निवडतेस? मी का चवळीची, तांदुळाची होती अजून थोडी, मग निवडलं, निवडून ठेवा.